नारायण राणेच्या ShivSena सोडचिठ्ठीपासनं ठाकरे राणे असा काय वाद पेटलाय हे ती काय विजायचं नावच घेईना. मोठ्या साहेबांच्या ठाकरे भाषेतला नाऱ्या ह्या टोमण्यापासनं ते कोंबडी चोर पेगविन पतूर हे प्रकरण आलंय. म्हणजे आबा आज्यापासून सुरू झालेले हे भांडण आधी लेकरं बाळ आणि आता नातवंडापर्यंत सुरू आहे. हे बघा की
मालमत्ता जाहीर करा, ShivSena नेतृत्वाला नारायण यांचे आव्हान. आणि हे बघ तुझी यादी, नार्या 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 नार्या.
आणि जो आमच्या आईवरती वार करायला येईल त्याचा राजकारणामध्ये कोथळा बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कोणाचा काढण्यास कोथळा? आम्ही आहोत अजून जिवंत, आमच्यासारखे लोक भारतीय जनता पक्षात.
नाही म्हणजे इस्टेट प्रॉपर्टीचा वाद असला तर आम्हाला समजलं असतो हो, पण हे विषयच वेगळा आहे. अधिवेशन आलं की दोघं बी असं काय एकमेकावर तुटून पडत्यात ते काय विचारू नकासा. हे पण बघा
की पहिल्यांदा अगर मुंबईमध्ये पेंग्विनांचा मोर्चा निघत असेल तर त्याचा मार्ग भायखळ्याचा राणी.
सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं कोंबडी वडे आणि मासे बंद, ज्या दिवशी येईल त्या दिवशी. दुसरं काय करत नाही, तेवढंच खायला येतं.
पहिला आहे ना, तुम्ही सगळ्या जणांनी माझा हसरा चेहरा जरा उद्धव आणि आदित्य ठाकरेकडे पाठवा. अरे उद्धव.
बाकीच्या गटांमध्ये आहेत चड्डी बनियन गँग. ते काय करतात, त्याच्यात एक गोष्टी आहे, ते एक गोष्ट आहे, त्याच्यात काही केलं तर चड्डी बनियन गँगने कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही.
नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते.
आता यांचं भांडण कवा मिटतंय हे समजा महाराष्ट्राला पडलेले कोडच आहे. होय हो, ब्युरो ऑफिस लाईव्ह मराठी.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.